अ, नमस्कार, माझं नाव Satish Umap, मी पुण्यामधून आहे. Team Satish Umap खूप जबरदस्त लेवलला सनेज बिझनेसमध्ये आम्ही काम करतो. माझे बिझनेस पार्टनर आहेत Yugandhar sir. Congratulation Yugandhar sir.
Thank you so much.
तिसऱ्या महिन्यामध्येच एकोणचाळीस हजाराचा चेक आहे. केरला क्वालिफाय केली. आज त्यांच्या घरी आलो आम्ही छोटं सेलिब्रेशन करायला. आणि नुसतं मी जर बोललो तर कधी बोलबच्चन होईल, कधी मोठ्या मोठ्या बाता होतील, कधी कधी वाटतं नेटवर्क मार्केटमध्ये नुसते गप्पा मारतात. तर आज युगंधर सरांचे वाईफ आहे, युगंधर सरांचे वडील आहेत, आई आहे. आणि आई आणि वडील काय बोलतात आपल्या मुलाबद्दल थोडंसं ऐकू मला पण आवडेल. आई जरा नमस्कार.
नमस्कार. अ, माझा मुलगा युगंधर हा सनीज ग्रुपमध्ये जॉईन झाला. सुरुवातीला आम्ही जरा घाबरलो की त्याचं सर्कल कसं आहे, काय आहे आणि अ, काय करतोय, भीती वाटत होती. पण आता मी डोळ्यांनी बघितले आणि मला खूप विश्वास वाटला की त्याला खूप छान ग्रुप मिळाला, त्याचे छान मित्र मिळालेत, सगळे जमिनीवर आहेत आणि सरळ मार्गी आहेत. मला आता खूप खात्री झाली तो कधीही कधी भरकटणार नाही, काही नाही. आणि आम्ही खूप समाधानी आहोत. आमचे हेच संस्कार आम्हाला पोचलेत, बाकी आम्हाला काही नकोय.
क्या बात है. जबरदस्त. आणि बाबा तुम्ही काय बोलू शकता दोन शब्द?
वालचंदनगरसारख्या ठिकाणाहून येऊन पुण्यामध्ये सेटल व्हायसाठी त्याची नोकरी आणि ह्या बिझनेसमध्ये जाताना भीती अशी वाटत होती की बिझनेस कसा होईल, काय होईल, सांगता येत नव्हतं. पण त्याला एक चांगली टीम मिळाली. Satish Umap सरांचं मार्गदर्शन चांगलं मिळतं. धन्यवाद.
Thank you, thank you. आणि आपण सरांच्या मिसेस आहेत, अं, प्रियंका ताईंना पण विचारू. बाय प्रोफेशन टीचर आहेत ताई. अं, ताई तुम्हाला काय वाटतंय थोडं सांगू शकता?
अ, सर्वात आधी मला खूप आनंद होतो सांगायला की Team Satish Umap सर यांच्यासोबत युगंधर अ, काम करतायत आणि त्यांचं डेडिकेशन आणि त्यांची ऑनेस्टी या दोन गोष्टींमुळे आज ते केरला ट्रिप त्यांनी अचीव केलेली आहे. सो मी त्यांना पूर्ण सपोर्ट करते की अजून त्यांनी याच्याहून पुढच्या पण अचिव्हमेंट्स त्यांनी घ्याव्यात आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा. Thank you.
Thank you so much. आता आपण मेन लीडरला विचारू. लीडर, आज तुमच्या घरी आलो युगंधर सर, आई पण तुमच्याबद्दल बोलले, वडील बोलले, वाईफ बोलली, आज तुमच्या काय फिलिंग आहेत?
आज अ, खरं तर मला टोटल सहा महिने परफेक्ट झाले Team Satish Umap जॉईन करून आणि सनेज फॅमिली जॉईन करून. तर अ, सुरुवातीला सनेज जॉईन करताना एक अ, एक ऑपॉर्च्युनिटी, संधी पाहत होतो. जे काही जॉब करता करता ज्या पद्धतीने बघ महा महागाई एवढी वाढत चाललेली आहे आणि त्याचं मॅच होत नाही आहे. सगळ्याच मुलांचा हा प्रश्न आत्ता मॅरिड झालेल्यांचा आहे. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की Team Satish Umap नक्की जॉईन करा. एक इन्कम सोर्स खूप जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे आणि साईड बाय साईड तुम्ही करू शकता, फुल टाईम करू शकता. आणि अशी ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली आज सतीश सरांमुळेच, आमचे गुरु आहेत त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आमचं शक्य झालं हे सगळं.
की आणि ते डेली मला मार्गदर्शन करतात कशा पद्धतीने तुम्ही काम केलं पाहिजे, वाटचाल केली पाहिजे. आणि त्यांचं खूप जबरदस्त मार्गदर्शन आपल्या आमच्या पूर्ण टीमला, माझ्या अंडर साधारण एकशे पन्नास लोकांची टीम रेडी केली, त्यात खूप मोठा वाटा Mayur sir, Satish sir, Minal Kulkarni madam यांचा आहे. त्यां त्यांचं पर माझं म्हणजे पूर्ण समर्पण आहे आणि मी तशाच पद्धतीने अजून ग्रोथ करणार, मी शब्द देतो आणि इथून पुढच्या सगळ्या ट्रिप मी अचीव करणार शंभर टक्के. Thank you so much sir.
क्या बात आहे. बघा, लास्टला एकच सांगतो, तुक्का नाही दादांनो, तरीका असतो कामयाबीचा. आणि जे आई बोललेत, बाबा बोललेत, मॅडम बोललेत, हे नाही, मी एक लाखो करोड रुपये जरी दिले ना तरी पण ते शब्द अंतकरणातून नसते आले. ह्याला म्हणतात परमार्थ. स्वार्थ माझा आहे, पैसा मी कमवतोय, पण स्वार्थापोटी परमार्थ आहे. कारण माझ्या घरात दहा रुपये आले तर युगंधर सराच्या घरात वीस रुपये येतात, ही पण लई मोठी गोष्ट आहे दादांनो. आणि ही संधी मला भेटली, परमेश्वराने दिली, thank you so much. आणि सनेजमध्ये रेकॉर्ड ब्रेक काम करणार आहेत आम्ही. दोन वर्षाच्या आतच पंचवीस करोडचा धंदा करणार आहेत. Team Satish Umap जॉईन करा, सनेज बिझनेस जॉईन करा, एस I सिस्टमला फॉलो करा. Congratulation once again. आणि खूप भारी वाटलं.
Thank you, thank you sir. <laughs>
आणि सर्वांनी आपल्या मुलांवर विश्वास ठेवा आणि.
Yes.
ला- लाख मोलाचा संदेश दिला बरं का आईने शेवटला.
<laughs>
चलो, ग्रेट.